Bhadgaon नगर परिषद नगर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपली लाडकी बहीण रेखा प्रदीप मालचे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि त्यांच्या संपूर्ण टीमला, किती लोक आहेत? सोळा लोक, चोवीस लोक, चोवीस लोकांची मोठी टीम आहे. आणि या सर्व नगरसेवकांना आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरघोस असं मतदान करायचं आहे. ही विनंती मी करायला आपल्याकडे आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज या सभेमध्ये लाडक्या बहिणी इकडेही आहेत, मागेही आहेत, समोर आहेत, इकडे बसल्यात, इकडे पण आहेत. लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो, लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो आणि लाडक्या भावांनाही धन्यवाद देतो. लाडके भाऊ देखील पाठीराखे सगळे उपस्थित आहेत. गुलाबराव पाटील आहेत, आपला हेमंत किशोरप्पा पाटील आहे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय पदाधिकारी आहेत. अनेक नगराध्यक्ष, मगाशी गुलाबरावांनी एकेका माणसाला वरती उभं राहायला केलं आणि हे सगळे काही नगराध्यक्ष, काही नगरसेवक, अशी अनुभवी टीम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने उभी आहे. रेखाताईच्या रूपाने एक सामाजिक भान असणारा चेहरा या ठिकाणी आपल्या समोर शिवसेनेने दिला आहे. आणि गिरणेच्या तीरावर खऱ्या अर्थाने हे आपलं भडगाव आहे. आणि म्हणून मी सांगतो, गिरणेच्या तीरावर एकच आवाज घुमणार, धनुष्यबाण आणि रेखाताई जिंकणार, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. रेखाताईला दिलेलं मत हे भडगावच्या विकासाला मत असेल. रेखाताईला दिलेलं मत हे भडगावच्या विकासाला मत आणि धनुष्यना धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. आणि माझ्या लाडक्या बहिणींनी दिलेलं मत हे तुमच्या लाडक्या भावाला मिळालेलं मत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिलात तर डबल इंजिन सरकार राज्यात आहे. इथं ट्रिपल इंजिन होईल आणि ट्रिपल इंजिन इतक्या वेगाने काम करेल. कामं तर एवढी झाली आहेत, परंतु जी काय उर्वरित कामं आहेत मला किशोर अप्पाने सांगितलेले आहेत. आणि म्हणून रेखाताईंना एकट्याला नाही, सर्वच्या सर्व टीमला आपल्याला वाजत गाजत नगर परिषदेत पाठवायचा आणि विरोधकांचा बँड वाजवायचा आहे, विरोधाचा विरोधकांचं डिपॉझिट जप्त करायचं आहे. एवढी मोठी ताकद तुमच्या हातात आहे. एवढी मोठी नगर परिषदेची सभा, हे एवढे सगळे लोक तुम्ही जर कामाला लागले आणि दोन तारखेपर्यंत हा टेम्पो कायम ठेवला तर मला वाटतं समोरच्या सगळ्यांचा सुपडा साफ, डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.